दुसऱ्याकडे काय आहे आणि किती आहे हे पाहण्याच्या नादात माणूस स्वतःकडे असलेल्या गोष्टींचाही आनंद घ्यायला विसरतो. जिद्दीच्या प्रवासात शांतता आणि संयम हे बरोबर घेऊनच चालावे लागते. माणूस हा बोलण्यातून नाही तर त्याच्या वागणुकीवरून समजते की माणसाचा नेमका स्वभाव कसा आहे. जेव्हा कठीण काळ असेल तेव्हा स्वतःला सांगा की शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत शर्यत संपत नाही. देवावर आणि चांगल्या कर्मावर विश्वास ठेवा, कारण कदाचित विश्वास ठेवल्याने आपल्याला ते सुद्धा भेटू शकते ज्याची कधी आपण स्वप्नातही अपेक्षा केलेलीच नव्हती. आपण काय कमावलं याची यादी आपल्यापेक्षा दुसऱ्या लोकांकडेच जास्त असते, पण आपण कमावण्यासाठी काय काय गमावलं याची यादी मात्र फक्त आपल्याकडेच असते. ते कधीच आपल्याशिवाय कोणी समजू शकत नाही. कुणाला वाईट बोलून काहीच फायदा नसतो, कारण कदाचित वाईट आपणच असतो, कारण आपण आपल्यासारखंच सर्वांना चांगलं समजत असतो. आयुष्यात देवाने जे आपल्याला दिलं आहे त्यातील थोडंसं एखाद्या गरजूला देऊन पाहावं. आपल्याला देव होता येत नाही, पण माणूस म्हणून माणसासाठी जगता आलं पाहिजे, कारण शेवटी काय तर देव हा कोणत्या ना कोणत्या रूपाने माणसातच असतो. अपयशाला जास्त कवटाळू नका. अपयशापासून शिका आणि यश मिळवण्यासाठी नवीन सुरुवात करा. आकाशात उंच झेप घेणे हे तुमचं यश असते, पण संध्याकाळी जमिनीवर जरूर यावं, कारण तुमच्या यशासाठी टाळ्या वाजवणारे आणि तुमची पाठ थोपटणारे लोक हे जमिनीवरच असतात म्हणून. जीवन हे दवबिंदूसारखं अलगद असावं. आयुष्य आपल्याला ओझं वाटू नये आणि आयुष्याला आपण ओझं होऊ नये. मनुष्य जन्म हा एकदाच आहे, म्हणून आयुष्य हसत खेळत जगावं, ओझं न समजता. वेदनांना फक्त साथीदार असतात, भागीदार मात्र नसतात, कारण ज्याला ह्या वेदना होतात त्याला त्या स्वतःला सहन कराव्या लागतात. स्वतःच्या वेदना सांगू शकतो माणूस, पण त्या दुसऱ्याला देऊ मात्र शकत नाही. शिंपल्यासारखे खूप कमी लोक या जगात असतात जे दुसऱ्यांना मोत्यासारखं घडवायला कधी स्वतःचा स्वार्थ पाहत नाहीत. महत्त्व आणि आदर हा योग्य व्यक्तीला आणि योग्य प्रकारे दिला गेला पाहिजे, कारण गरजेपेक्षा जास्त दिल्यास त्याची किंमत राहत नाही आणि गरजेपेक्षा कमी दिल्यास त्याचा कधी विचार केला जात नाही. कितीही देवधर्म केले किंवा देवाचे स्टेटस ठेवले म्हणून देव कधी ते पाहायला येत नाही, कारण देव तुमचे कर्म पाहतो, तुमचे स्टेटस नाही.